श्री गुरूचरित्र अध्याय 42वा मराठी भावार्थ. काशी क्षेत्रातील सर्व शिवलिंगाची दर्शने व तीर्थस्थाने बालकाने पूर्ण केली तेव्हा त्याला शंकर प्रसन्न झाले व वरदानाने सृष्टीतील सर्व वस्तू निर्माण करण्याची शक्ती दिली. नंतर सर्व इष्टवस्तू त्याने निर्माण करू लागला, करून गुरुला व त्याच्या परिवाराला दिल्या. शंकराने सांगितलेला गुरुभक्तीचा महिमा व सेवाधर्माचा दुष्करपणा श्रीगुरूंनी सायंदेवाला समजावून सांगितला. श्रीगुरु काशीयात्रेने वर्णन करीत असता योगशक्तीने सायंदेवाला स्वतः सह प्रत्यक्ष काशी यात्रा घडवली. एवढे सांगून होत आहे तो रात्र संपून सूर्योदय झाला. चिंता हाच अंधार व गुरुकृपा हीच ज्योती होय असे सांगितले. त्यावेळी सायंदेवाने संतुष्ट होऊन श्रीगुरूंना वंदन केले व म्हणाले, स्वामी, तुम्ही मला जी कथा सांगितली आहे ती खरोखरच अद्भुत वाटली. काशी यात्रेची पद्धत तुम्ही मला सांगत होता तेव्हा असे वाटले मी तुमच्याबरोबर स्वतः काशीतच होतो. मी जागा आहे की स्वप्नात हेच मला कळेना. असे म्हणून त्यावेळी त्या सायंदेव विप्राने श्रीगुरूंच्या चरणी नमन करून कारुण्यपूर्ण शब्दांत त्यांची प्रार्थना केली. अशा प्रकारे सायंदेवाने केलेली स्तुती ऐकून श्रीगुरू खूप आनंदित झाले. श्रीगुरूंच्या अंतःकरणात भरपूर कृपा उत्पन्न झाली होती. आईची बालकावर जशी माया असते तसे त्यांना मायेने वागविले. घराच्या गोष्टी सांगून सायंदेवाने आपल्या पुत्र कलत्रांच्या संबंधी श्रीगुरूंना सविस्तर सांगितले. आपल्या पत्नीला श्रीगुरूंच्या पाया पडायला सांगून दोन्ही मुलांनाही त्यांनी त्यांच्या चरणावर घातले. त्याचा मोठा मुलगा नागनाथ त्याच्या मस्तकावर श्रीगुरूंनी कृपेने हात ठेवला व सायंदेवाला म्हणाले, नागनाथ त्याच्या मस्तकावर श्रीगुरूंनी कृपेने हात ठेवला व सायंदेवाला म्हणाले, तुझा ज्येष्ठ पुत्र दीर्घायुषी होईल, त्याला पुष्कळ संतती होईल. तुला जी दुसरी पत्नी आहे तिला 4 पुत्र होतील, तेही श्रीमंत होतील. तू आता सुखाने राहावेस. तुला जो वडील मुलगा आहे तो माझा भक्त होईल व त्याची सर्वत्र कीर्ती होईल, असा श्रीगुरूंनी आशीर्वाद दिला. श्री गुरूचरित्र अध्याय 42वा. श्री गणेशाय नमः. संकल्प करोनिया मनी जावे स्वर्ग द्वारभुवनी, गंगा केशवा पूजोनी हरिश्चंद्र मंडपा. स्वर्गदारा असे जाण मनकर्णिका तीर्थ विस्तीर्ण, तुवा तेथे जाऊन संकल्पावे विधीसी. मागुती यावे महाद्वारा विश्वेश्वर पूजा करा, मोदादी पंचविघ्नेश्वरा नमन करी दंडपाणीसी. पूजा आनंद भैरवासी मागुती यावे मनकर्णिकेसी, पूजोनिया ईश्वरासी सिद्धिविनायक पूजावा. गंगा केशव पूजोनी ललिता देवीसी नमोनी, राजसिद्धेश्वराणा ध्यानी दुर्लभेश्वर पूजावा. सोमनाथ पूजा करी पुढे शूलटंकेश्वरी, मग पूजा वाराहेश्वरी दशाश्वमेध मेघपूजी मग. वंदी देवी ते पूजोनी सर्वेश्वराती नमोनी, केदारेश्वर धरा ध्यानी हनुमंतेश्वर पूजावा. मग पूजावा संगमेश्वरी लोलाकारात ते अवधारी, अर्कविनायका पूजा करी दुर्गाकुंडी स्नान मग. आर्या दुर्गादया देवी पूजोनी दुर्गा गणेश ध्याऊनी पुनर्दर्शन दे म्हणून प्रार्थावे तयासी. विश्वकसेन ईश्वरासी कर्दम तीर्थी स्नान हर्षी कर्दमेश्वरासी पूजेसी तुआ जावे बाळका. जावे कर्दम कुपासी पूजी गा सोमनाथासी मग विरूपाक्ष लिंगासी पूजा करी ब्रह्मचारी. पुढे जावे नीलकंठासी पूजा करी भावेसी करजोडोनी भक्तीसी कर्दमेश्वर पूजावा. पुनर्दर्शन दे आम्हासी दे म्हणावे भक्तीसी मग निघावे वेगेसी नागनाथाची पूजेशी. पुढे पूजे चामुंडेसी मोरे मोक्षेश्वरा परियेसी वरुणेश्वर भक्तीसी पूजा करी बाळका. वीरभद्र पूजेसी जाऊनी द्वितीय दुर्गेसी अर्चावे विकटाक्ष देवीसी पूजा करी मनोभावे. पूजी भैरव उन्मत्त विमळा अर्जुन प्रख्यात काळकूट देवाप्रत पूजा करी बाळका. पूजा करी महादेवासी नंदिकेश्वर भैरवासी भृंगेश्वर वेशेशी पूजा करी मनोहर. गणप्रियासी पूजोनी विरूपाक्षाते नमोनी यक्षेश्वर अर्चोनी विमलेश्वर पूजी मग भीमचंडी शक्तीसी पूजी चंडी विनायकासी रवी रक्ताक्ष गंधर्वासी पूजा करी मनोभावे. ज्ञानेश्वर असे थोर पुढे पूजा पुढे अमृतेश्वर गंधर्व सागर मनोहर पूजा करी भक्तीसी. नरकार्णव तरावयासी पूजी भीमचंडीसी विनवावे तुम्ही त्यासी पुनर्दर्शन दे म्हणावे. एकपाद विनायकासी पुढे पूजे भैरवासी संगमेश्वरा परवसी पूजा करी ब्रह्मचारी. भूतनाथ सोमनाथ कालनाथ असे विख्यात पूजा करी त्वरित कपर्देश्वर लिंगासी. नागेश्वर कामेश्वर पुढे पूजे गणेश्वर पूजा करी विश्वेश्वर चतुर्मुख विनायका पूजी देहली विनायकासी पूजी गणेश षोडशी उद्दंड गणेशासी पूजा करी मनोहर. उत्कलेश्वर महाथोर असे लिंग मनोहर पुढे महादश एकादश रुद्र तयाचे पूजन करावे. जावे तपोभूमीसी पूजा करी भक्तीसी रामेश्वर महाहर्षी पूजी मग सोमनाथ. भरतेश्वर असे थोर लक्ष्मणेश्वर मनोहर पूजी मग शत्रुघ्नेश्वर भूमी देवी अर्ची मग. नकुळेश्वर पूजोनी करी रामेश्वर ध्यान पुनर्दर्शन दे म्हणून विनवावे परियेसा. पुढे असे लिंग थोर नामी देव सिद्धेश्वर पूजा करी मनोहर पाशपाणी विनायक याची पूजा करुणी पृथ्वीश्वराते नमोनी शरयू कुपी स्नान करुणी कपिलधारा स्नान करी वृषभध्वजा पूजोनी ज्वाला नृसिंहाची वंदी चरणी वरुणा संगमई स्नान करुणी श्राद्धादी कर्मे करावी. संगमेश्वर पूजावा सर्व विनायक बरवा पुढे पूजी तू केशवा भावे करुणी ब्रह्मचारी. पूजा प्रल्हादेश्वरासी स्नान कपिला तीर्थासी त्रिलोचनेश्वरासी पूजा करी भक्तीने पूजी मंगळगौरीसी गवस्तेश्वरा परियेसी वशिष्ठ वामदेवासी पर्वतेश्वर पूजावा महेश्वराची पूजेसी पुढे सिद्धिविनायकासी पूजा सप्तवर्णेश्वरासी सर्व गणेश पूजावा. मग पूजावे मन कर्णिकेसी स्नान करावे विवेकेसी विश्वेश्वर मग स्मरणी हर्षी महादेवासी पूजावे. पुनरपि जावे मुक्ती मंडपासी नमन करावे विष्णूसी पूजावे तुआ दंडपाणीसी मग धुंडीराज अर्चावा. आनंद भैरवासी पूजोनी आदित्येशाते नमोनी पूजा करी गा एकोमनी मोदादी पंचविनायकांसी पूजा करी गा विश्वेश्वरासी मोक्षलक्ष्मी विलासासी नमोनी जावे सन्मुखेसी मंत्र म्हणावा येणेपरी. जय विश्वेश विश्वात्मन काशीनाथ जगतपते तत्वद ब्रह्म प्रसादान्म महादेव कृता क्षेत्र प्रदक्षिणा अनेक जन्म पापानी कृतानि मम शंकर गतानि पंच कृशात्मलिंगस्याय प्रदक्षिणात. ऐसा मंत्र जपून पुढे करावे शिवध्यान. मुक्तिमंडपादी आठवण करून आठा ठाई वंदावे. आणि एक प्रकार सांगेन एक विचार. नित्य यात्रा मनोहर. ऐक बाळका गुरुदासा. सचैल शुची होऊनी चक्र पुष्करणी स्नान करुणी देव पितर तर्पोनी ब्राह्मण पूजा करावी. मग निघावे तेथुनी द्रुपदातीश्वर पूजोनी दंपतेश्वर नमोनी श्री विष्णू ते पूजावे. मग नमावा दंडपाणी महेश्वरा ते पूजोनी मग निघावे तेथुनी धुंडीराजा अर्चिजे. ज्ञानवापी करी स्नान नंदिकेश्वर अर्चन तारकेश्वर पूजोने मग पुढे मग जावे तुवा. महाकाळेश्वर देखा पूजा करी भावे एका दंडपाणी विनायका पूजा करी मनोहर. मग यात्रा विश्वेश्वर करी बाळका मनोहर. लिंग असे ओंकारेश्वर प्रति दिवसी पूजावा. आता शक्ती यात्रेसी सांगेन एका विधीसी शुक्लपक्ष तृतीयेसी 8 यात्रा कराव्यात. गोप्रेत क्षेत्र प्रेक्षतीर्थ देखा स्नान करुणी एका पूजा मुख्य भाळ नेत्रिका भक्तिभावे करुणिया. ज्येष्ठा व्यापी स्नानीसी ज्येष्ठा गौरी पूजा हर्षी स्नानदान करा व्यापीसी शृंगार सौभाग्य गौरी पूजा. विशाळ गंगा स्नानासी पूजा विशाळ गौरीसी ललिता तीर्थ स्नानीसी ललिता देवी पूजावी. स्नान भवानी तीर्थेसी पूजा करी भवानीसी बिंदू तीर्थ स्नानासी मंगळागौरी पूजावी. इतुके पूजा इतुके शक्तीसी मग पूजेजी लक्ष्मीसी एने विधी भक्तांसी यात्रा करावी मनोहर. यात्रा तिथी चतुर्थीसी पूजा सर्व गणेशासी मोदक द्यावे गौरीपुत्रासी विघ्न न करी तीर्थवासी वासियाते. मंगळ रविवारीसी यात्रा करी भैरवासी षष्ठी तिथी प्रीतीसी जावे तुम्ही मनोहर. रविवार सप्तमीसी यात्रा करावी रविदेवासी नवमी अष्टमी चंडीसी यात्रा तुम्ही करावी. ऐसी काशी विश्वेश्वर करावी तुवा परिकर आपले नामी सोमेश्वर लिंग प्रतिष्ठा करावी. इतुके ब्रह्मचारी सांगा यात्रा सांगे तो तापसी आश्चर्येने विधीसी तुझी वासना पुरेल. तुझवरी कृपा असे गुरु प्रसन्न होईल शंकरू मणी धरिका निर्धारू गुरुस्मरण करीत असे. इतके सांगून तापसी अदृश्य झाला परियसे. ब्रह्मचारी म्हणे हर्षी हाची माझा गुरुसत्य. ऐसे श्री गुरु स्मरण करीत ब्रह्मचारी जाय त्वरित विधिपूर्वक आचरित यात्रा केली भक्तीने पूजा करिता भक्तीसी प्रसन्न झाला व्योमकेशी निजस्वरूपे सन्मुखेसी उभा राहिला शंकर. प्रसन्न होऊनी शंकर म्हणे दिदला मागवर संतोषने वष्ट कुमार विनविता झाला वृत्तांत. जे जे मागितले श्री गुरु आणि त्याचे कन्याकुमार सांगता झाला विस्तारू तया शंकराजवळी देखा. संतोषोनी ईश्वर देता झाला अखिल वर म्हणे बाळा माझा कुमार सकळ विद्या कुशळ होसी. मग निघाला तेथुनी केली आई ते तत्क्षणी प्रसन्न होता शूलपाणी काय नव्हे परियसा. मग जे जे मागितले गुरु तत् सकळ वस्तू केल्या चतुरू घेऊन गेला वेग वक्रू.
तया गुरुसन्मुखीसी. सकळ वस्तू देऊनी लागतसे श्री गुरुचरणी अनुक्रमे गुरुरमणी पुत्रकन्येसी वंदिले. उल्हास झाला श्री गुरुसी आलिंगितसे महाहर्षी म्हणे शिष्य ताता ज्ञान राशी तुष्टलो तुझे भक्तीते. ऐसा वर दादोनी गेला शिष्य महाज्ञानी एने परी विस्तारुनी सांगे ईश्वर पर्वतीसी. ईश्वर म्हणे गिरिजेसी गुरुभक्ती आहे ऐसी एक भाव असे जासी सकळाभीष्ट ती पावे. भव म्हणजे सागरू उतरावया पैल पारू समर्थ असे एक गुरु त्रैमूर्ती त्याच्या अधीन. या कारणे त्रैमूर्ती गुरुजी होय सिद्धांती वेदशास्त्रे बोलती गुरुविने पार नाही. संतोषोनी द्विजवरू करिता झाला नमस्कारू ऐसी बुद्धी देणारो तू गुरु तुझी स्वामी कृपानिधी. काशी यात्रा विधान निरोपिले मज विस्तारून ते वेळी तेथेची होतो आपण तुम्हांसहित स्वामिया. पाहे आपुले दृष्टांती स्वामी काशीपुरी असती जागृती अथवा सुषुप्ती नकळे मातये स्वामिया. म्हणून विप्रतये वेळी वंदी श्री गुरुचरण कमळी विनवी तसे करुणा बहाळी भावभक्ती करुणिया. जय जय परमपुरुषा परात्परा परमहंसा भक्तजन हृदय निवासा श्री नृसिंह सरस्वती. म्हणे त्रैमूर्तीचा अवतारू तुची देवा जगद्गुरु आम्हा देतोस दिसतोसो नरू कृपानिधी स्वामिया. मज दाविला परमार्थ लभ्यचारी पुरुषार्थ तुची सत्य विश्वनाथ काशीपूर तुझापुरी. ऐसे परी श्री गुरुसी विनवी विप्रप्रेयसी संतोषनी महाहर्षी निरोप देती तू तये वेळी. श्री गुरु म्हणती सायन देवासी दाखविली तुझ काशी पुढे एक वंश एकविसी यात्रा फळ तुम्हासी. तुची आमचा निजभक्त दाविला तुझं दृष्टांत आम्हापासी सेवा करीत तर आहे भक्त म्हणितले. जरी राहसी आम्हापाशी नको वंदू म्लेच्छासी आणून या श्रीपुत्रांसी भेटी करवी म्हणितले. निरोप देऊनी द्विजांसी श्रीगुरु गेले मठासी सदानंद जैसी तैसी होतो गुरुभक्तजना. आज्ञा घेऊन सहज गेला तुमचा पूर्वज कलत्रपुत्रांसहित द्विज आला श्री गुरुदर्शना. भाद्रपद चतुर्दशी शुक्लपक्ष पर्येसी आले शिष्य भेटीसी एकभावे करुणिया. येती शिष्य लोटांगणी एकोभावे तनुमनी येऊनी लागती चरणी सद्गद कंठ जाहले. कर जोडूनी तये वेळी स्तोत्र करीती तेही सकळी ओम नमोजी चंद्रमौळी त्रैमूर्ती तुझी होसी. गंगा स्नाने पापनाशी ताप हरतो शशी कल्पवृक्ष छायेसी कल्पिले फळ पाविजे. एकेकाचे एक एक गुण ऐसे असती लक्षण दर्शन होता श्री गुरुचरण तिन्ही फळ पाविजे. येणे परी श्री गुरुसी स्तुती केली बहुअसी संतोषनी महाहर्षी आश्वासिती तये वेळी. सिद्ध मने नामकरणी काय सांगू तया दिनी कैशी कृपा अंतकरणी तया श्री गुरु यतीच्या. आपले कलत्र पुत्रेसी तैसा लोभ परियसा तैसे तुमचे पूर्वजासी प्रेमभावे पुसताती. गृहवार्ता कुसरी क्षेम पुत्र कलत्र द्विज संगे मनोहरी सांगे मनोहरी सविस्तारी परियसा. कलत्रेसी नमोन सांगे क्षेम समाधान होते पुत्र दोघे जण चरणावरी घातले. ज्येष्ठ सुत नागनाथ तयावरी कृपा बहुत कृपानिधी श्री गुरुनाथ माथा हात ठेविती. श्री गुरु म्हणते द्विजासी तुझ्या ज्येष्ठ सुतासी आयुष्य होईल पूर्णायुषी संतती याची बहुवस.
हाची भक्त आम्हासी असेल श्री या युक्तीसी तुवा आता म्लेच्छांसी सेवा वंदन न करावे. जया दिवस म्लेच्छांसी तुवा जाऊन वंदिसी हानी असे जीवासी म्हणून सांगते ते वेळा. मग म्हणती द्विजासी जावे त्वरित संगमासी स्नान करुणी त्वरितेसी यावी म्हणते ते वेळी. ग्रामलोक तया दिवसी पूजा करिता अनंतासी येऊन या श्री गुरुसी पूजा करीती परियसा. पुत्र मित्र कलत्रेसी गेला गंगा संगमासी विधिपूर्वक अश्वस्थानी पूजनी आले मठात. श्रीगुरु म्हणते द्विजासी आजी व्रत चतुर्दशी पूजा करी अनंतासी समस्त द्विज म्हणून. ऐसी म्हणता द्विजवरू करिता होय नमस्कारू आमचा अनंत तुशी गुरु व्रत सेवा तुमचे चरण. तये वेळी श्री गुरु सांगता होय विचारू पूर्वी कौंडिन्य ऋषेश्वरू केले व्रत प्रख्यात. ऐसे म्हणता द्विजवरू करिता झाला नमस्कारू कैसे व्रत आचरू पूर्वी कवने केले असे. ऐसे व्रत प्रख्यात स्वामी निरूपिता बहुत तयाचा आदी अंत मज कथा निरूपिजे. त्याचे पुण्य काय घडे काय लाभे रोकडे ऐसे मनीचे साकडे फेडावे माझे स्वामिया. ऐसे विनविता द्विजवरू संतोषी झाले श्रीगुरु सांगता ती विस्तारू सिद्धमणी नामधारका. इति श्री गुरुचरित्रामृते परम कथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे त्वष्टापुत्र आख्यान सायंदेवावर लाभो नाम द्विचत्वारिंशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.